आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Ramapur तालुका कडेगाव येथे तरुणांनी पहाटे ग्रामपंचायतीसमोर महापुरुषांचा पुतळा बसवला होता. याबाबत प्रशासनास माहिती मिळताच प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, चिंचणी वांगी पोलीस राहुल घुगे, प्रशासन रामापूर येथे दाखल झालेत व ग्रामस्थांशी चर्चा सुरू केली. याबाबत अधिकची माहिती अशी, गावातील तरुणांनी भल्या पहाटे ग्रामपंचायतीसमोर पुतळा उभारण्यात आला होता. प्रशासन पुतळा ताब्यात घेण्यात आल्यावरच ग्रामस्थ तरुण आक्रमक झालेत. विनापरवाना पुतळा बसवल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने हा पुतळा हटवण्याचा तात्काळ निर्णय घेतलाय. त्यामुळे कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, उपविभागीय अधिकारी सचिन थोरबुले, राहुल घुगे यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा व राखीव दलाची तुकडी घेऊन बसवलेला पुतळा प्रशासनाने ताब्यात घेतलाय. पुतळा हटवल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. गावातील महिला, तरुण मोठ्या संख्येने गावातील चौकात एकत्र आले होते. पुतळा हटवण्याचे काम पोलिसांनी सुरू करताच तरुण चांगलेच आक्रमक झालेत. यावेळी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केलाय. यानंतर ग्रामस्थ व प्रशासन यांच्या चर्चेनंतर परवानगी घेऊन पुतळा बसवा असे प्रशासनाकडून सांगण्यात आले. प्रशासनाने पुतळा ताब्यात घेतलाय. पुतळा उभारण्यासाठी ज्या परवानगी लागतील त्या प्रशासनाकडून दिल्या जातील. Bureau report, 7 Star News.